बाबा नमस्कार.
नमस्कार.
हा, तुमचं आता वय किती आहे सध्या?
माझं का?
हा.
माझं वय, माझा जन्म 33 आहे.
33चा जन्म.
हा.
म्हणजे आता ते समजा 100 जवळजवळ आले तुम्ही.
कमी आहे अजून.
आपण जवळ आलेच ना, तरी पण या वेळात तुम्ही चालतात फिरतात.
हा.
अजून काम करतात का थोडंफार?
थोडंफार.
काम चालू आहे. काय काम करतात भाऊ?
काय मग सकाळी उठून आपलं शेणपाणी करायचं तेवढं तेवढं.
असं का?
जनावरांची चारा वगैरे.
जनावर चारा वैरण करतात.
बस, बाकी काय.
आता हल्लीच्या पोरं 25, 30, 40 वय झालं का त्यांचं गुडघ्या दुखत येत, कोणाचे मणका दुखतो, कोणाचा पाय दुखतो.
40च्या पुढे एका पोरं टिकत नाही. हा.
आता तुम्ही तुमचं इतकं वय झालंय, आता तुम्ही मात्र तुमच्या काळात काय खात होते बा तुम्ही?
आम्ही आमच्या काळात ज्वारीच्या भाकरी.
ज्वारीच्या.
आणि म्हशीचं दूध.
दूध.
हा.
आताचे पोरं कशामुळे समजा दुःख कशामुळे दुखत असेल त्यांचं?
आताच पोरला काय आहे, सगळं हायब्रिड आणि खाण्यात.
हायब्रिड.
गावरान काय, गावरान खायला नाही, गावरान गाईचं दूध नाही.
दूध दूध नाही सध्या.
हा.
हा, दूध असलं तरी हा, दूध ओरिजिनल दूध नाही सध्या, दूध ओरिजिनल नाही.
पहिले गावरान गाईचं दूध आहे. हा. पहिले लोक दूध विकत नव्हते.
हा,
आताचे लोक सगळे पैशा मागे.
पैसा मग विकत दूध घरी कोणीच खात नाही, सगळे डेअरीला जात.
हा. डेअरीलाच जातात.
हा, समजा आता तुम्हाला पूर्वीच्या काळामधला आणि आताच्या काळामधला बदल काय जाणवतो?
हा, लय बदल आहे.
काय बदल आहे?
काय बदल आहे? पहिले राहा वेगळी, राहणीमान वेगळं.
हा, राहणीमान वेगळं होतं. हा
हा. पहिले सगळे नऊवारी लुगडीची बाया, हा, धोत्रावाली फेट्यावाली.
हा हा.
आणि आताच काळात सगळे बोटकेच ना. हा.
आता फेटा कोणी घालीतच नाही.
फेटा कोण घालत नाही,
आता फेटा म्हणजे बघायला भेटतच नाही कुठं.
बघायला भेटत नाही.
हा, धोत्रावाले नाही, सगळे सगळे पॅन्टीवाले.
आणि धोत्रावाली बी नाही, सगळे पॅन्टीवालीच. हा.
पण फेटा बांधण्यामागचं कारण काय नेमकं? पूर्वीचे लोक फेटा बांधत होते, तुम्ही फेटा बांधता कशामुळे नेमके काय?
याच्यामुळं संरक्षण डोक्याचं.
हा, संरक्षण होतं.
हा. एखाद्यानं जर दगड हाणला तर तो डोक्याला लागत नव्हता.
हा हा हा, डोक्याला लागत नाही.
हे संरक्षण पडलं तर त्याचं डोकं फुटत नव्हतं.
बरोबर. हा, बरोबर.
हा.
हम्म. आता पोरं कोणी टोपी घालीत नाही, फेटा बुडत चाललाय, कोणी बांधणार नाही फेटा, काय नाही.
काहीच नाही. कपडे बी नाही राहिले.
कपडे नाही राहिले आता व्यवस्थित.
हा. हो, गड्याचे कपडे आता पोरी घालतात. हा.
हा, आता सगळं बदललंय सगळं आता.
आहे का पॅन्ट शर्टवाला एक तरी पोर?
नाही नाही, सगळ्या पोरी झाल्या.
हा, पोरीच.
पोरी पण माणसाचे कपडे मुली घालायला लागले आता.
असा बदल झाला ना.
हा, आणि आता तुम्हाला आता जर समजा सासूनाचे भांडणं होते सध्याच्या काळामध्ये, पूर्वीच्या काळात सासूनाचे भांडणं होत होते का?
नाही, सासूनच भांडणाचं कारणच नाही.
हा
जर सोनाकडून चुकलं, सासून कोणाला सांगायचं?
हा
मुलाला, तो बायकोकडून हे चुकलं, मी काय बोलू शकत नाही.
हा. हम्म.
आणि जरी बोलली तर इकडं पोरगा सांगतो बायकोला, तू एक शब्द माग उत्तर देऊ नको.
आता पहिल्या मुलाचं पण नवऱ्याचं पण बायका ऐकत होत्या पहिले, आणि आताच्या काळात तुम्हाला काय बदल वाटतो?
असं का? हा. आताच्या काळात काय, आता पण पोरी पोलीस झाल्यात.
हा हा
हा, त्या गाड्याला हाणतात. हा, काय उरलं गडीच शिल्लक?
हा
हा, म्हणायला जीव घे, पण गाड्यात जीवन तर राम नाही राहिले.
हा. आणि भांडणं कशामुळे सासूनाच्या काळात भांडणं कशामुळे होते?
हे का, हे आता पोरी शिकलेले आहेत.
हा हा.
ते सासूचं त्यांना सहन होत नाही. हा, पहिले चार माणसाचा स्वयंपाक एक बाई करत होती.
चार माणसं स्वयंपाक एक बाई.
हा, आणि आता नुसता नवरा बायको स्वयंपाक होत नाही.
नाही होत.
हा, त्यांचं कवर थाप.
आता नुसतं नवरा आणि बायकोच लागत, सासू सासरे नको.
तेवढेच लागत. नाही.
पूर्वीचे कसे लोक असे 20-20, 25-25 माणसाचं कुटुंब राहायचं.
आता आमचं किती कुटुंब होतं?
हा.
सगळं आजच्याला आज 100 माणसं आहेत आमची.
100 माणसं आजच्याला.
हा, आणि मग आता आम्ही तीन भावाचा खटला एकत्र राहिला.
हा हा. आता सध्या पाहायला भेटत नाही तसं.
नाही वा, अहो, आम्हाला दिसाड चार बारा जेवू लागत होती.
चार पाहिलं दिसा.
हा, दिसाड.
2 दिवसाला समजा चार पाहिलं पाहिजे.
हा, मग.
एवढा खटला होता तुमचा एकत्र.
हा, आणि त्या बायांना किती स्वयंपाक करायचा असं?
भरपूर स्वयंपाक करावा लागत असं. आता नवीन आलेल्या ज्या मुली आता त्या काम नको म्हणतात, एकत्र राहायचं नको म्हणतात, वेगळं पाहिजे.
अजिबात नाही. आम
लग्न झालं का नवरा आणि बायको सेपरेट.
सेपरेट. आम पहिला माणूस 10-10 वर्ष सासरवाडीला जात नव्हता.
10-10 वर्ष
हा, आणि 4-4, 5-5 वर्ष कोणत्या नजरे पडत नव्हतं, बायको संग बोलते.
बायको संग बोलायचं नाही 4-5 वर्ष.
हा, कोणत्या नजरे पडते नाही, बोलायचं पण एकांतीत.
हा, माणसासमोर बोलायचं नाही.
नाही.
आता आता काळात तुम्हाला काय बदल जाणवतो?
आताच्या काळात काय नाही, पोरगी पाहायला गेला का ते लगेच नवरा संग बोलली पाहिजे.
हा,
नवरा म्हणतो मग मला पोरगी पाहायची, बोलते का नाही पाहायचं. हा, बदल आहे ना.
बदल झाला.
हा, मग लग्नाच्या अगोदर तुम्ही बोलायला सुरुवात करता, मग आईबापाची मर्यादा राहिली का तिथं?
हा, नाही नाही.
हा,
पहिले पूर्वीचे लोक मान मर्यादा राखून होते.
मग
आता सध्या मान मर्यादा राहिलं नाही. आता तुमचं म्हणणं
आम्ही 4-5 वर्ष कोणाच्या नजरे पडलो नाही बोलताना लग्न झाल्यानंतर.
लग्न झाल्यानंतर
आणि मामाची मुलगी.
मामाची मुलगी तरी पण 5 वर्ष बोलले नाही तुम्ही.
नाही.
आताच्या काळात
सुरू जमायला गेल्यापासून.
लग्नाच्या अगोदर जमायला गेला ना, जमायला गेलाच बोलते.
हा, अभ्यास किती झाला, काय किती झाला, याची चौकशी.
हा, मग भरपूर बदल झाला पूर्वीच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये.
लय बदल झाला.
बरं, पूर्वीच्या काळामध्ये हे असं अन्नधान्याचं पीक कमी व्हायचं आणि आता पीक जास्त होतंय, याच्यामुळे कशामुळे बदल झाला?
पहिले पीक काय कमी होते का? पहिले लय पिकं होते.
पण जास्त पिकत नव्हतं असं म्हणते.
म्हणतेच, पण पहिले पिकं कसदार होती, हे पिकं कसदार कुठे?
कसदार नाही.
हा, पहिले ज्यावर कसदार होत्या.
हा,
आणि हे काय तात्पुरता आहे, भुसा खाल्ल्यावर.
तात्पुरतं भुसा खाल्ल्यावर नाही पोट भरायचं आपलं.
हा, बस. ते पचत नाही, त्याचं रक्त होत नाही, त्यामुळे मग रोग वाढतात.
नाही नाही होत. आणि आता माणसाला जास्त खाल्लं तरी पचत नाही जास्त. हे फवाऱ्याचं अन्न जास्त आलं सध्या.
पहिला शिळ्या भाकर खातो, लाल मिरचीची चटणी, त्या पचत होत्या.
शिळ्या भाकरी. हा, त्या पचत होत्या, माणसं चांगली होती त्यावेळी.
हा, माणसं चांगली
आता खायला भरपूर आहे तरी पण माणसं का खोळे येतं.
का खुले. हा, संपलं.
आता 30-40 ओलांडली का आजार चालू होते, आजार चालू होते काही ना काही.
50-60 झाले का त्याचे निघालं देवळं.
हा,
हा हा.
तुमच्या काळामध्ये लोक किती वय होसर जगत होते माणसं?
आता आमचे वडील 111 वर्ष जगले.
111 वर्ष,
हा, आता आमचे भाऊ आता 100च्या पुढं 5-6 वर्ष झाले.
5-6 वर्ष.
हा, माझं 93 चालू आहे.
तुमचं 93 चालू आहे सध्या, आणि तरी पण तुम्ही हिंडतात, कामं करतात.
मग थोडीफार हालचाल झाल्यानंतर शरीराचे शरीर मोकळ्या
हा, आता समजा आमच्या वयाचे जे मुलं आहेत ते तुमच्या इतकं उपरा टिकते का?
नाही टिकू शकत.
कशामुळं?
आता तुमचा व्यायामच नाही ना शरीरावर.
व्यायाम नाही, बसायला गाडी.
हा, बसायला गाडी.
हा.
हा,
पहिलं गाडी नव्हती, काय नाही, पायी पायी जाणे, पायी येणे, पायी येणे,
नाही, पायी जायचं. आम्ही नेवाशाला पायी यायचो, शेवगावला पायी यायचो.
पायी यायची,
एक बारी पाथर्डीला बैल आणायला पायी पायी.
पायी पायी. आणि नाही, मोटरसायकल नव्हत्या, गाडी नव्हत्या.
तेव्हा वाहन नव्हते ना, मोटरसायकल नव्हत्या, बा ह्या ट्रका नव्हत्या, हे टेम्पो.
आता नुसतं गावात जायचं म्हणलं, किराणा आणायला जायचं म्हणलं तरी गाडी लागते, गाडीशिवाय जमत नाही.
गाडी लागते, संडासला गाडी लागते.
संडास. <laughs> आणि पूर्वी काळी पाऊस कसा होता तुमच्याकडे? आता असाच होता का जास्त होता?
पाऊस जादा होता, पाऊस लय होता.
जादा होता. आणि आता पाऊस जादा असून पाणी कमी आहे, कशामुळे काय? पाणी टिकत नाही विहिरीला,
विहीर टिकत नाही, पाऊस कमी आहे ना.
पाऊस कमी आहे आणि विहिरी जास्त वाढल्या.
हा, विहिरी वाढल्या, विहीर जर वाढ तर मग पाऊस नाही ना.
हा, नाही
पहिला पानकाळा जादा होता.
जादा होता.
तुम्हाला नुसतं इथून वाटापर्यंत जाऊस तर वड्याला पाणी येत होतं, इतका पाऊस होता.
हा, वड्याला पाणी येत. आता 4 महिने पाऊस पडला तरी पण वड्याला पाणी दिसत नाही.
अजिबात नाही काही.
भरपूर बदल झाला आताच्या काळात पहिल्या काळामध्ये.
लय लय काय लय बदल झाला.
पण आता तुम्ही समजा आता नवीन हे जे सासू सुना आहेत, जे घरात कुटुंब वेगळे वेगळे होते, भांडणं होते, यांच्यासाठी काय सांगा वाटतं तुम्हाला? का भांडणं नाही झाले पाहिजे बा, कसं राहायला पाहिजे कसं नाही?
आता ते थोडं विचारांचं राहायला पाहिजे ना.
हा
हा, उदाहरण, आपल्याला मुलगा आवडतो का सून आवडते?
हा, प्रत्येक जण मुलगाच आवडतो.
हा, मी म्हणतो सून आवडते.
हा, कसं काय?
कशामुळं?
हा,
आपल्याला जर मुलगा नसता ती सून आली असते का आपल्या घरात?
नाही नाही.
मग आज जर आपल्याला तांबूर नाही दिला, आपण तिला दोन शब्द बोललो वाय आणि उठून पाणी पिलं, उदाहरण, उद्या आपल्याला उठताना आलं पाणी कोणाला मागणार?
हा, हा, तिलाच मागणार आहे, सुनालाच मागणार आहे.
लेकाला मागणार का तिला मागणार? हा, मग त्या टायमाला ती काय म्हणते, तेव्हा तर राग राग बोलत होते, उठून पाणी पिलं, आता उठा बरं.
नाही, बरोबर आहे.
हा,
सुरुवातीपासूनच माणसाने सुन्यासोबत सुद्धा चांगलं वागायला पाहिजे, मग नंतर उतार वयामध्ये ती सुद्धा जीव लावते माणसाला.
वागायला पाहिजे, आपापच जीव लावते.
हा
हा, आपण जर सोनाला आणल्यापासून दोन शिव्या द्यायले, ती म्हातारपणाला म्हणते तेव्हा आता लई शिव्या देत होते, आता काय,
हा हा, आता ते आता आता करा तुम्ही फोन, त्याच्यामुळे मग जास्त भांडणं होण्याचं कारण ते आहे.
आता बाय बाय करायला लागले. हा, कारण तेच आहे,
आणि सासू सुनाचं एक पटत नाही, कशामुळे पटत नाही?
नाही पटत,
पूर्वीचे कसं पटत, आता का पटत नाही?
आता पटत नाही.
कशामुळे पटत नाही? तुम्हाला बदल काय जाणवतो?
बदल जाणवतो का?
हा
आता सगळं सगळं काम आहे, पहिलं चुलीवर काम.
हा, चुलीवर.
हा, आता जर सासू म्हणले चूल पेटव, ते त्या चुला पैसे काय आहे?
हा
इकडे सगळे आहे ना.
हा
हा, माझ्या बापाने गॅस दिला.
हा,
हा, मग त्यामुळे ते विरोध होता ना.
विरोध होता ना, आता जास्त तंटा वाढतो घरामध्ये.
हा हा,
आणि एकत्र कुटुंब राहत नाही, तर भावा भावाने कसं राहायला पाहिजे आताच काळात विचारून राहायला पाहिजे.
विचारानं राहायला पाहिजे. भावाची भांडण चालते, कोणाला शिवाय देतो? चांगला विचार करा, कोणाला देता तुम्ही?
हा, कोणाला?
भावाला काय म्हणता? तुझ्या आईचा घोडा.
हा,
कोणाला? आईला शिवी, आपल्या आईला शिवी, ते तुकडून आपल्याला घोडाला येतो, ते कोणाला आईलाच येतो.
आपल्याच आईला शिवी. हा, आपल्याच आईला. हा,
हा, मग तुम्ही याचा विचार करायला नको का?
करायला पाहिजे ना, करायला पाहिजे.
हा, का आपल्या आईनं आपल्यासाठी काय केलं आणि आपण कायसाठी भांडत?
हा, भांडायला नाही पाहिजे.
भांडायला नाही पाहिजे.
मेन म्हणजे कारण भांडणं होण्यामागचं कारण काय? भाव भाव म्हणजे हा, स्वार्थ, पैसा.
भाव भावाचं का हे स्वार्थाचे माग लागते. हा, मग आणि मग मागचं कुटुंब आपले 2 रुपये जपून राहतात.
हं. हा हा,
उदाहरण हे, हा, त्याची मंडळी म्हणते, आपण सगळं त्यांच्याच हवली केलं, मग आपल्याला काय राहील? हा? तर हे विचार फक्त भावाने करायचा. हे बायकाच कान जाऊन उपयोग होत नाही.
नाही, बरोबर. त्यांचं ऐकायचं आणि इकडून इकडून ऐकायचं आणि इकडून सोडून द्यायचं.
सोडून द्यायचं.
आपल्या आपल्या विचारांनी राहायचं तरच कुटुंब चालतं, नाही तर कुटुंब चालत नाही.
चालत नाही. तुमच्या बायकोला 4 रुपये लागत तर ते भावाने द्यायला पाहिजे.
हा. बरोबर आहे.
आणि भावाच्या बायकोला ते आपण द्यायला पाहिजे.
हम्म.
दिवर ते द्यायचे 2 रुपये.
बरोबर आहे. तर मग एकूणारच हे केलं म्हणजे मग कुटुंब तुटत नाही, वाद होत नाही.
वाद होत नाही.
एकूणाराविषयी आपुलकी राहते.
खर्च कसा होतो हे बी माणसाला कळतं.
हा. हा, बरोबर.
हा?
पण बाबा, तुम्ही थोडक्यात चांगली माहिती दिली पूर्वीच्या काळची आणि आताच्या काळची, तेव्हा धन्यवाद. दर्शन घेऊन द्या आम्हाला.
घ्या ना. त्याला तरी पुण्यच लागत.
हा.
हा.